नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. लासलगाव येथे आज एकूण तीनशे पन्नास वाहनांमधून सहा हजार क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे एकसष्ट रुपये आणि सरासरी एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. तर उन्हाळ कांदा कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये आणि सरासरी एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे विकला गेलेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.